नमस्कार महाराष्ट्रातल्या सर्व मतदार बंधू भगिनीचं प्रथमता मी आभार व्यक्त करतो आणि त्यामध्ये विशेष करून माझ्या ओबीसी विजय एन टी एस सी एस टी मायनॉरिटी एसबीसी प्रवर्गातल्या सर्व बांधवांचं मी विशेष करून आभार मानतो कारण निवडणुकीच्या अगोदर वेळोवेळी या महाराष्ट्रामधल्या आव्हान केलेलं होतं की जिथं आम्ही उमेदवार दिलेले आहेत त्या उर्वरित ठिकाणी तुम्ही या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मतदान करावं असं मी अनेक प्रेस मधून या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगितलेलं होतं आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीनं ओबीसी विजयी एस पी सी म्हणजे व्यवस्थेमधल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन भरभरून मतदान केलेलं आहे त्या सर्व ओबीसी बांधवांचं त्या सर्व एस सी एसटी प्रवर्गातल्या बांधवांचं मी विशेष आभार व्यक्त करण्यासाठी आज मी प्रेस घेतलेली आहे आणि खर तर ही आपली एक पायरी किंवा एक लढा आपण यशस्वी केलेला आहे परंतु खरी लढाई आता इथून पुढे आपल्याला लढायची आहे कारण आता जो कोणी मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होईल त्यांच्या समोर आपली एक मागणी असेल की पंचायत राजच आरक्षण ओबीसीचं कधी सस्टेन होणार आहे न्यायालय त्याच्यावरती कधी सुनावण्या घेणार आहे आणि त्या सुनावण्या घेण्यासाठी नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यांवरती आपल्याला खूप मोठा दबाव या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं आहे आणि ही चळवळ आपल्याला लढायची आहे म्हणजे पुढे आपल्याला ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न जेवण आहेत जे प्रश्न सामाजिक न्यायाचे आहेत कोणीतरी प्रेस घेतली म्हणून मी प्रेस घ्यावी खर तर कंटाळ आलाय कुणाच्या तरी प्रेसला उत्तर देण्यासाठी प्रेस घ्यावी कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे तयारीचा पाहिजे त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे परंतु एक बावळट माणूस उडसूट उठतो आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो म्हणून वेळोवेळी वेड़ महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्ना उत्तर देण्याचा प्रयत्न केला परंतु जरांगे नावाच्या माणसाच्या प्रेसला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळ आलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की एकशे तीस जागावरती बिमोड करायचा आहे नायनाट करायचा आहे सुपडा साफ करायचाय मराठा नो आता तयारीत राहावा भुजबळांना पाडायचंय भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जहागिरी आहे का येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाळीस एक्केचाळीस मिटिंग घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोलला नाही हा तर धन्या म्हणला धन्याला पाडायचंय कडमनोरीमध्ये पाडायचंय म्हणला परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला जत मध्ये पाडायचं म्हणजे अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचं आहे हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला पण याच जरांगीला माझं सांगणं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिला तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत त्यामुळं ही मला वाटते जरांगीच्या ना वा नावानं ही मी अगदी शेवटची प्रेस घेईल इथून पुढं ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत ओबीसीची जातनी आहे जनगणना आहे ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे ओबीसीच्या मुलांच्या वसतिग्रहाचा प्रश्न आहे महाज्योतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत पदोन्नतीचा प्रश्न आहे दलित बांधवांचे प्रश्न आहेत एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अभिनयीन सरकार आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचे प्रश्न सोडवा या महाराष्ट्रामधल्या तमाम बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या बारा तेरा करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे विजन सक्सेस झालं एक पायरी आमची सक्सेस झालेली आहे कारण ओबीसीच्या समोर समर्थ पर्याय समर्थ पक्ष किंवा समर्थ उमेदवार आमच्याकडे समर्थ पर्याय देऊ शकलो नाही त्यामुळे आम्ही जे काही आठ नऊ उमेदवार उभे केलेले होते आणि मी ज्यांच्या ज्यांच्या सभा घेतल्या त्यांना भरभरून मतं दिलेली आहेत त्याची लिस्ट मी तुमच्या समोर वाचू शकतो कालच नावाचा खुलचट बावळट माणूस कुठलीही माहिती न घेता बोलणारा माणूस त्याला माझं सांगणं आहे मी जिथं सभा घेतल्या ना तिथल्या लोकांची यादी मी आणलेली आहे तुमच्यासमोर आणि त्या माणसांना किती मतं पडलेल्या आहेत त्या नऊ उमेदवारांना जिथं जिथं मी सभा घेतलेल्या आहेत त्याची यादी मला तर या महाराष्ट्राला वाचून दाखवायची त्यामुळे नावाच्या माणसानं ना थोडस अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन बोलावं खूप आज जरांगेला माझं एक आहे अरे तू भुजबळांना पराभूत करायला गेलास तर राजेश टोपेचं काय झालं आम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये वेळोवेळी सांगितलेलं होतं की राजेश टोपेंचा पराभव करणार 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 त्याच राजेश टोपेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही कावेरीताई खटके नावाची एक महिला उमेदवार उभी केली होती लोकवर्गणीतनं उभी केली होती जरांगे तू कान ऐक त्या कावेरीताई खटके यांना एकवीस हजार मतं पडलेले आहेत आणि राजेश टोपेची पंचवीस वर्षाची सत्ता पंचवीसशे मताने आम्ही घालवलेली आहे कर ना अनेलिसिस वाच आम्ही तुझ्यासारखं खोट नाही बोलत तू बीड मध्ये दहा हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये किती माणसं बसू शकतात तो दहा हजार म्हणला पंचवीस लाख लोकांची गर्दी झाली म्हणला त्यामुळे लबाड आणि फालतू बोलणारा माणूस खरं तर माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या माती भडकवून दोन समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारा हा माणूस त्याला ही चपराक आहे महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं या माणसाला दिलेली ही चपरात आहे आणि मी ज्या ठिकाणी नऊ ठिकाणी सभा घेतल्या ती यादी मी तुमच्यासमोर नाव मतदारसंघाने त्यांना पडलेली मतं ही यादी मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे माझी भूमिकाच अशी होती की माझे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सोडून बाकीच्या ठोक्यांनी तुम्ही माहितीला पाठिंबा द्यावा ही मी वेळोवेळी घेतलेली भूमिका आहे तर त्यामध्ये मी बघा जिंतूर मतदारसंघामध्ये सुरेश नागरे होते त्यांना सत्तावन्न हजार मतं पडलेली आहेत एक उमेदवार दुसरा उमेदवार अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आमचे गणेशदादा हाके पाटील निवडणुकीला उभे होते त्यांना त्रेसष्ट हजार मतं पडलेले आहेत जरांगे नीट माहिती घे आणि मी जी मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुझ्या सल्लागारांना विचार मी तुम्हाला गणेश हाकेबद्दल सांगितलं बघा माजलगाव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला माधव तात्या निर्मळानं आमचा पाठिंबा होता तिथं त्यांना पस्तीस हजार मतं पडलेले आहेत जरांगे परत कान खुलू नाही आमच्या प्रियंकाताई खेडकर गेवराई जिथं तू बाले किल्ला समजत होता ना मध्ये आम्ही प्रियंका ताई खेडकर यांना उभं केलं होतं एकतीस हजार दोनशे मतं तिथं पडलेले माझ्या उमेदवाराला कान खोलून ऐक आठशे नऊशे लबाड बोलायचं नाही महाराष्ट्राच्या जनतेला उल्लू बनवायचं नाही परत तुम्हाला सांगतो प्रवीण रणबागुल एक मातंड समाजामधला एक उस्तोड मजुराचा मुलगा मी भूम बरांड्याला उभा केलेला होता त्या ठिकाणी प्रवीण रणबागुल या येस्सी समाजातल्या तरुणाला एकदम तोकड्या साधनांशी तो निवडणूक लढला त्यांना मतं पडलेली आहेत अकरा हजार मतं पडलेली आहेत आणि तिथं निवडून आलेला तुझा उमेदवार किती आहे आणि किती फरक आहे हे तुला माहिती आहे चांगलं तुला सांगायचे बघा परत डॉक्टर स्नेहल सोनकाटे नावाच्या तुळजापूरमध्ये एक महिला उमेदवार उभ्या केल्या होत्या त्यांच्या सभा घेतल्या होत्या त्यांनाही अकरा ते बारा हजारच्या च्या दरम्यान मतं पडलेली आहेत त्याचबरोबर रामप्रसाद थोरात परतूर मंठ्याला आम्ही एक उमेदवार उभे केले होते तिथं त्यांना मतं पडलेली आहेत तीस हजार त्यामुळे जरांगिरी प्रेस प्रेसमध्ये महाराष्ट्रासमोर सांगितलं की हाकेनं जिथं सभा घेतल्या तिथं आठशे नऊशे मतं पडली अरे जरांगे बावेत माणसा नाक गेलं तरी भोक उरलं म्हणण्याची तुझी आवड तुला कळायला पाहिजे कि महाराष्ट्रामध्ये तुझा काय पोतेरा केलाय महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि म्हणतो दोनशे पाच आमदार निवडून आणले अरे ते कुठं जाणार आहेत आणि त्यांनी कुणाची कुणाचा फोटो लावून मत मागितली मला त्या खोलामध्ये जायचं नाही खरं तर जी माणसं निवडून आलेली आहेत त्यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत जे निवडून आले त्यांना आम्ही जाहीर भूमिका घेतली की माहितीच्या बाजूने तुम्हाला मतदान करायचंय म्हणून पण तू जाहीर भूमिका घेतली नाहीस तू एकशे तीस आमदार पाडायला निघाला होतास तू देवेंद्र फडणवीसांच्या कुटुंबापर्यंत गेलास मॉर्पिंग करून तू सोशल मीडियावर धुमाकूळ घातलास पण जनतेनं तुझं थोबाड फोडलेलं आहे त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये जबाबदारीनं तू वागलं पाहिजेस तू जे काही काल बोललास ना त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे पण आम्ही महाराष्ट्र हे छत्रपती शिवरायांची रयत आहे आणि तू ज्या ज्या माणसांना पराभूत करायला गेला होतास ओबीसीच्या माणसांनी एकदम चांगल्या पद्धतीचा निर्णय या महाराष्ट्रात घेतलेला आहे आम्ही महाराष्ट्रातल्या ओबीसीची भूमिका घेणाऱ्या आणि ओबीसीला जवळचा वाटणाऱ्या पक्षाची आम्ही माणसं आहोत <laughs> इतर पक्षातल्या सगळ्या लोकांनी ठरवलं ना म्हणून तर महायुती सत्तेत आली ना एवढा क्लीन स्वीप एवढा क्लीन स्वीप इतर पक्षातले लोक इकडे मतदान केल्याशिवाय कसा मिळाला माझ्यासाठी ओबीसी महत्वाचं आहे परंतु सत्तेमध्ये येणारा पक्ष माझ्यासाठी माझे प्रश्न सुटणार कसे आमच्या ओबीसीचे प्रश्न सोडवणार कोण सत्तेतलाच तुम्ही अर्थ काहीही घ्या मी जाहीर भूमिका घेतली ना माहितीच्या बाजूने त्यामुळे तुम्ही मला ठपका लावा नाहीतर काही लावा जरांगीनी जरांगीनी महाविकास आघाडीची म्हणजे शरद पवारांची भूमिका घेतली होती त्या रोहित पवारांचा कान कापून त्यांचा जो विजय आहे कान कापून सोडलेले आम्ही त्यांचे त्यांना नाक उरलेलं नाही कुणाची मिटिंग घेतल्या भाऊ नाशिक मध्ये जावा तुम्ही धनसावंगी मध्ये जावा अरे सगळ्या सगळ्या बरं मी मी जाहीर भूमिका घेतली ना मग मी सगळे जात होते आमचा आमचा रोष असा होता की जर सर्व पक्षीय भेटायला जर जर जात असतील तर ते ओबीसी ला एवढं इग्नोर का करत होते आम्ही ठाम भूमिका घेतली ना तुम्ही आरोप लावू नका मी सांगतोय ना की आम्ही माहितीला मतदान करा म्हणून सांगितलं होतं तुम्ही कुणाचाही आरोप करा कुणावर कुणाचाही करा अरे मी माहितीला पाठिंबा दिलाच होता ना मी ओबीसी दिला मी सगळ्यांना दिला होता असे सांगितले देन एकनाथ शिंदेना त्यांनी दहा टक्के एससीबीसीच्या आरक्षणाचा निर्णय घेतला होता तो जरंगेंना मान्य नव्हता तो ओबीसी मधून आरक्षण मागत होता त्यामुळे आम्ही माहिती म्हटलेला आहे आम्ही एकट्या भाजपला म्हटलेलं नाही हो ओबीसीच्या प्रश्नासाठी घेतली मी कारण जर शरद पवार निवडणूक जिंकले असते महाविकास आघाडी जिंकली असती ज्या आठ खासदारांनी लिखित पत्र जरांगीला दिली जो सोनावणी बाप्पा म्हणला की मी जरांगेमुळे निवडून आलो तर मी माहितीला पाठिंबा दिला तर प्रॉब्लेम काय तुमचा कुणाचा प्रॉब्लेम असायचे काय कारण आहे ज्या बाप्पा सोनवणेनी सांगितलं की मी जरांगेमुळे निवडून आलो हे तुम्हाला चालतं मग मी माहितीची बाजू घेतली तर तुम्हाला अडचणी यायचा काय प्रश्न आहे त्या बीड जिल्ह्यामध्ये सहा ज्या सहा आमदार निवडून आणण्याची भाषा ज्या बत्पाणींची होती तिथं सहाच्या सहा उमेदवार माहितीचे निवडून आलेले आहेत आम्ही घेतली ना भूमिका ओबीसी ओबीसीचे बघा ओबीसीचे मी माधव हा जो प्रयोग होता या महाराष्ट्रामध्ये माधव बरोबर ओबीसी सुद्धा वटला माळी सात आले धनगर सात आले वंजारी सात आले बंजारा तीन आले तासारी एक आला अजून आमच्याकडे काही यादी नावं येतील म्हणजे आम्ही तेली तेली लिंगायत सात जण आले अरे ज्या धनगर समाजाचा एकच माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात होता त्याची संख्या आम्ही सातवर नेलेली आहे आणि जरांगे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी कार्ड चाललंय ते रिझल्ट ओरिएंटेड आहे आम्हाला मराठवाड्यामध्ये आम्ही निर्णायक मत घेतलेली आहेत आठशे नऊशे नव्हे तीस हजार चाळीस हजार पन्नास हजार साठ हजार त्रेसठ हजार यामुळे तू खोटं बोलायचं पहिलं बंद कर दोनशे पाच आमदार कुठं आले दोनशे पाच आमदार सांगावा आकडा त्यांनी महाराष्ट्रासमोर खोटं बोलायचं नाही हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे निवडणूक आयोगाच्या वेबसाईट आहेत त्यामुळे खोटा नेरेट पसरवायचा नाही या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती राहतात इथं ओबीसी सुद्धा राहतात त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे ते सुद्धा निकाल फिरवू शकतात हे तुम्ही वास्तव मान्य केलं पाहिजे हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे सरकारनं काही सरकारला लाडकी बहीण पण ओबीसीचा आमच्या वाड्यावास्यांचं मतदान काळ करावं संशोधन करावं अनालिसिस करावं धनगरांच्या वाड्यावरती लमानांच्या तांड्यावरती बंजारा तांड्यावरती बंजारांच्या वाड्या वस्त्यावरचं मतदान काढावं आणि अनालिसिस करावं बरं बरं सत्ताधारी ठीक आहे सत्ताधारी वर्गाला नसेल पण पर जे पराभूत झालेले ज्यांचं नाक सुद्धा शिल्लक नाही त्यांनी तरी अनालिसिस करावं की ओबीसीने कुणाला मतदान केलं आहो आहो मला एक सांगा आम्हाला या लोकांना पराभूत केल्याशिवाय विषय कसा होना। ना, ना। हो के लिए के लिए। ना पराभूत करा म्हणजे हँगिंग ठेवा असं नाही ना नोकाला नाही ना राग यावर असा होता की ओबीसीच्या लोकांना फिजिकली अटॅक केले गेले छगनराव भुजबळांना यांचा साथ आहे का बोलला तुमचा साथ तुझा साथ आहे का जरंगे तू काय मराठा समाजाला काय तू काय गादी तयार केलीस का काय एवढं गृहित करतोय प्रश्न हो मी तेच सांगायला लागलो ना मी तेच सांगतोय साध्य म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या ज्यांना तुतारी वाजवायची होती ज्या रोहित पवारांच्या सांगण्यावरनं जारांगी पाटील चालत होते ज्या राजेश टोपेच्या सांगण्यावरनं आंदोलन चाललं गेलं बेकायदा मागण्यांना सपोर्ट केला गेला एका बाजूला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री महोदयांनी दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही भूमिका घेतली गेली पोलरायजेशन केलं गेलं आणि महाविकास आघाडीची पोळी लोकसभा निवडणूक शिकणुकीत शिकली गेली हे आम्हाला बदलायचं होतं कारण हे बघा आमचं अम्छ, आमचं पण आंदोलन होत की नाही पवार साहेबांनी आम्हाला साधा एक उभ्र शब्द तरी बोलले का <laughs> अरे राजसत्ता अंतिम आहे आम्हाला भूमिका आम्ही हे बघा आम्ही आंदोलन लढणार आहे हे बघा उत्तर आहे का आरोप मी आरोपाला भीत नाही मी भूमिका घेतली म्हणजे माझं उत्तर आहे का की तुम्हीच बोलताय म्हणजे आरक्षण लढणाऱ्या आंदोलकांनी भूमिका घ्यायची नाही असं म्हणायचंय का आणि आम्ही भूमिका घेतल्यावर तुम्ही आम्हाला याचिक त्याच्या असं म्हणताय का आम्हाला नको असलेलं सरकार पाडा असं म्हणणं चुकीच आहे का पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतर्वली सराटीला जाऊन भेटतात पण ओबीसीच्या आंदोलनाबद्दल बरं शब्द बोलत नाहीत का ओबीसीनी काँग्रेसला मतदान करावं माधव नेहमी भाजपच्या माघरायला हे मान्य आहे पण वाड्यातला छोटा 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 मायक्रो ओबीसी का आज काँग्रेस पासून लांब गेला याच्या अनालिसिस राहुल गांधी करणार आहेत का एका बाजूला राहुल गांधी म्हणजे ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे ओबीसीचे चे कावाय सिंचन झाला पाहिजे तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगीला जाऊन भेटले जरंगेच्या मताची काळजी यांना होती डावगड्यातल्या पन्नास टक्के ओबीसीची काळजी तुम्हाला नव्हती करतील ना अनालिसिस करा ना अनालिसिस बुतवाईज तुम्हाला मतदान कळतं ना या ओबीसी असं प्रश्नच नाही मी मी राहुल गांधींची पाच मिनिट वेळ मागितली होती मला सांगलीमध्ये सकाळी नऊ वाजता स्थानबद्ध केलं गेलं संध्याकाळी पाच वाजता सोडलं पण मला राहुल गांधींची पाच मिनिट वेळ मिळाली नाही सरदार वतनदारांच्या हातात पक्ष आहे कुणी काय म्हणायचं आम्ही आमचं परफेक्शन तुमच्या समोर मांडलेलं आहे आम्ही लोकसभेमध्ये आमची ओबीसीची माणसं चंद्रकांत खैरेंचा पराभव पंकजा मुंडेंचा पराभव महादेव जानकरांचा पराभव याचा ओबीसी एकत्र आल्यानंतर त्याला जातीय स्वरूप दिलं गेलं आम्ही आम्ही ज्या ज्या सरकारनी गरण... त्या त्या सरकारनी जे जे प्रश्न सोडवलेले नाहीत त्या वेळी आम्ही ते बोललेलो आहे आज रोजी आम्ही कुणाला मतदान करायचं कुणाला नाही मतदान करायचं कारण चळवळ निवडणुकीच्या काळात चळवळीला दिशा देणं हे आमचं काम आहे आणि राजसत्ता अंतिम असेल राजसत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले असतील तर आम्ही कुणाला का मतदान करू नये ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये भूमिका घेणं जरांगीच कशाला तुम्ही मला सांगताय लोकशाहीमध्ये आम्ही भूमिका घ्यायची नाही का आम्ही जे आंदोलन उभं केलंय जे मुवमेंट उभी केले त्या तरुणांना आम्ही दिशा द्यायची का नाही द्यायची आणि आरोप विरोबाचे मी फिकिर करत नाही आम्हाला ज्यांना पाडायचं होतं त्यांना आम्ही पाडलय आम्ही करून दाखवलंय आणि ज्यांना मतदान द्यायचं द्या म्हणून सांगितलं तर त्यांना मतदान दिलेलंय कुणी काहीही आरोप करत आणि काय महायुती काय कुठल्या काय महाराष्ट्राच्या बाहेरचा पक्ष आहे का सोडवते नाही सोडवले तर पराभूत करू त्यांना मी आता तुम्हाला सांगितलंय तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर की या मुख्यमंत्र्यांना आमचा कास्ट वाईज सेन्सस करावा लागेल काय काय का, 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 अरे विधान परिषद काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस असणाऱ्या माणसाला विधान परिषद काय देत आहे कॅबिनेट पद पा दिलं पाहिजे अरे शिक्षण मंत्री पद पा दिलं पाहिजे महसूल मंत्रीपद दिलं पाहिजे काय तुम्ही विधान परिषदेवर बोल करता काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस आहे हा काय तुम्ही सांगा मला सांगायचे मी कोणाला भेक मागणार नाही अरे मी सत्तेत बसवणारा माणूस आहे विधान परिषद काय घेऊन बसलाय हा हे बघा महाराष्ट्रात सत्ता बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे कॅबिनेट सोडाव तुम्ही काय छोटे आम्ही मुख्यमंत्र्यांची भाषा बोलतोय तुम्ही काय विधान परिषद घेऊन बसलाय कोणी हो मुख्यमंत्री बघा हे बघा निवडून दिलेल्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल

प्रेस घेईन मी कुठल्या पक्षातून जाणार आहे बघा जर तरला लक्ष्मण हाके महत्व देत नाही वाईट काय आहे मला एकनाथ शिंदे साहेबांनी उद्या चांगली ऑफर दिली एकनाथ शिंदे साहेबांनी हो प्रश्नच नाही एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षणाची भूमिका घेतलेली आहे मग ती जरांगीला कळली नाही त्यांचं आपलं तुंतुन चाललं होतं पवार साहेब पवार साहेब रोहित साहेब रोहित साहेब टोपे साहेब टोपे साहेब हे बघा महाराष्ट्रामध्ये परत एकदा माझ्या मराठा बांधवांना तरुणांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के एसीबीसी च आरक्षण दिलेलं आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये दुरुस्ती करून दहा टक्के इकॉनॉमिकल मध्ये आरक्षण दिलेलं आहे परत एकदा जरांगे नावाचा खुळचट माणूस ज्याला आरक्षण पॉलिसी माहीत नाही धोरण माहीत नाही त्या माणसाच्या सांगण्यावर परत ओबीसी मधून आरक्षण ज्याला कोणाला पाहिजे असेल तर ते जरांगीना सपोर्ट करतील माझं सांगणं असं आहे की जे काही आमदार निवडून आलेले आहेत सगळ्यांना ओबीसीने निर्णायक मतदान आपलं लाख मुलाचं बहुमूल्य मतदान दिलेलं आहे हा महाराष्ट्र पुरेशा आंबेडकरांच्या समतेचा महाराष्ट्र आहे सगळ्यांच्या हिताचं धोरण सगळ्यांच्या हिताचं आंदोलन उभं राहत असेल तर त्याला जनतेनं सपोर्ट करावा अन्यथा जे विधानसभेला झालं ते पुढच्या कालावधीत होत राहतं ओबीसीची पहिली आमची मागणी आहे की ओबीसीचं पंचायत मधलं आरक्षण गेलेलं आहे त्यासाठी निवडणुका गेल्या दोन तीन वर्षापासून थांबलेल्या आहेत पहिल्यांदा कोर्टासमोर या शासनानं नव्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा न्यायालयासमोर जाऊन हेअरिंग घेण्यासाठी विनंती करावी ते हेअरिंग पूर्ण कराव्यात सुनावण्या पूर्ण कराव्यात ओबीसीचं आरक्षण सस्टेंड करावं आणि पंचायत राज नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्यात लोकल बॉडीज मध्ये बाबू लोकर बाबू लोक प्रशासन चालवत आहेत हे लोकशाहीच्या विरोधी आहे तेव्हा येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यानं ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिग्रह तर द्यावं आमचा जात वाय सेन्सस करावा आमच्या मुलांना महायुतीला लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा खूप मोठं आंदोलन आहे जरंगेनं प्रेस घेतली म्हणून लक्ष्मण हाकेनं कंटाळ आलाय या जरंगीचा अरे काय बोलतो आणि महिला आयोगाला या महाराष्ट्रातल्या माझी विनंती आहे वेळोवेळी वे वे आणि मीडियाला सुद्धा विनंती आहे वेळे वे शिवराळ भाषेमध्ये प्रेस घेणाऱ्या जरांगीची प्रेस तुम्ही आमच्या माता भगिनींना माता भगिनींच्या नावे अरवादच्या भाषेशी बिगाळ देणारा आंदोलक कसा असू शकतो अरे यशवंतराव चव्हाण नावाचा आदर्श राजकारण्याचा वारसा असणारा हा महाराष्ट्र त्या जरांगीने कालच्या प्रेस मध्ये मला किमान दहा वेळा आई वर्ण दिलेले त्यांची प्रेस पत्रकार बांधवानी ऐकावी आणि अरे तो निवृत्ती महाराज देशमुख महिलांवरती एखादा शब्द बोलला तर त्याला महिला आयोगाने नोटीस पाठवली या जरांगेनं महिलांच्या नावावरनं आरवाचे भाषेत शिविगाळ केलेली आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा कुठे आहेत एक नोटीस या जरांगेला पाठवा की जो माता भगिनीच्या मनात लज्जा निर्माण होईल अशी आरवाच्या भाषेत शिविगाळ करतो गार देणार पत्र प्रश्नच नाही अरे महिलांच्या नावानं किती वेळा मला काल त्याने शिवी दिली तुम्ही बघा आणि म्हणे माझा तो दुश्मन आहे तो कधीरा घेतो आम्ही आता आमचा परफॉर्मन्स दिलेला आहे आम्ही एक पहिली सक्सेस झालेलो आहोत हा महाराष्ट्र जर येवल्यामध्ये कुणाची जागीर नसेल तर हा महाराष्ट्र जरांगे तू म्हणतोय त्यांची पण लायकी नाही जागीर नाही तू तुझं पहिलं बघ म्हण तातातलं तू काय एवढा कोण तत्ववेत्ता सोशल रिफॉर्मर नाहीस तुला अजून तुला